ही शिवरात्री वाती, ही फुलवाती, ही त्रिपुरारी वाती, ही समई वाती. आज 40 वर्ष झालं मी शिवरात्री वाती मी स्वतः करते. नमस्कार, मी उमा कुलकर्णी. आज वेगळं म्हणजे महाशिवरात्री आले. महाशिवरात्रीची वाती कशी असते ही तुम्हाला मी करून दाखवणार आहे. काही लोकांना माहिती असतं, काही लोकांना माहिती नसतं कसं करायचं, म्हणून हे मी करून दाखवणार आहे आणि ते व्हिडिओ बघून तुम्ही करू शकता. आणि फुलवाती पण करणार आहे. आता थंडी दिवस आहे, बोट लवकर वळत नाही, त्याच्यामुळे थोडं आपण दूध किंवा विभूती हे लावून आपण वाती सुरुवात करूया. मी आता दूध लावलेली आहे. असं नुसतं पिळे घालत राहायची. विभूती लावले तर चांगलं आहे. कसं असते माहिती का, काय काय कापूसमध्ये चिकटपणा नसतो. शेतातले सरकी असलेला कापूस फार चांगला असतो, त्याला चिकटपणा भरपूर असते, त्याच्यामुळे व्यवस्थित वळायला येते. कुलदेवता सिद्धेश्वरच आहे, त्यांना ते ही वाती लावावं लागतं. आमचे सासूबाई करायची, त्यांचे बघून मी करायला सुरुवात केली. आज 40 वर्ष झालं मी शिवरात्री वाती मी स्वतः करते.
हे असं किती लांब होतं ते?
काय तुम्ही किती कराल तेवढं लांब चालते.
नाही, कापूस चांगला असेल तर व्यवस्थित होतंय.
कापूस चांगला पाहिजे, सरकीची कापूस चांगला पाहिजे. आणि थोडे थंडी असल्यामुळं बोट गारटलेला असतो, लवकर पिळी पडत नाही, त्याच्यामुळं थोडं सारखं हे तुटत राहतो. एवढं लांब झाले. आता त्याला आपण एका काठीमध्ये गुंडाळून घेऊया. हे सारखं तुटत राहतो, म्हणून कापूस चांगला पाहिजे.
तुटलं की परत जोडायचं आणि सुरू करायचं.
हां, परत जोडायचे. मग आता थोडं थोडं घ्यायचं, फार लांब नाही घ्यायचं, मग छोटं छोटंच घेत राहायचे. आता एवढं झालं, आता थोडं थोडं घ्यायचं, फार लांब नाही करायचं, म्हणजे काय व्यवस्थित बसत नाही. असं थोडं थोडं ह्याला चिटकून असं घेत राहायचं. मग थोडं हाताला दूध किंवा विभूती लावायची.
चांगलं पिळी पडल्याशिवाय ते कापूस सरकत नाही.
किती वेळ लागतं हे सगळं व्हायला?
आता काय तुम्ही किती वेळ बसता त्याच्यावर नाही. जास्त वेळ बसले तर 8 दिवसात होऊ शकतो, पण 750 वाती व्हायला पाहिजे.
750?
सूत काढून झालेली आहे आणि ह्याच्यात आपण ह्या प्लेटला गुंडाळून बघू आपण किती होते. 750 काय एवढं ह्याच्यामध्ये होत नाही, अजून एवढं करावं लागेल, तरी एक तरी निघते त्याचा.
750 वाती करायच्यात ना?
750 वाती करायचे, ह्याच्यामध्ये किती होते बघू. एक लढी तरी, एवढं लढी तरी होतील एक. आपण एवढा छोटा प्लेट घ्यायची, तुम्हाला किती मोठा करायचा आहे तेवढंच. आणि हे एवढं प्लेटला असं गुंडाळत राहायची, ही एक बाजू, ही एक बाजू.
कसं ह्याला मोजायचं कसं? एक कसं पकडायचं?
हॅलो, सांगते की ही एक झालं,
अच्छा, पूर्ण एक झालं की एक राऊंड झाले.
इकडं एक, इकडे एक आले की ही दोन होते. आपण ही असं एकच धरायची. हा दुसरा भाग, हा तिसरा भाग, ही आठवा, नववा, 18, 26, 27, 49, हा 50, ही 50 झालं. इकडनं इकडनं धरले की 100 झालं.
म्हणजे एक राऊंड म्हणजे दोन वाती पकडायच्या.
हां, दोन वाती पकडायची, म्हणजे इकडनं तिकडनं असं धरायची, म्हणजे 375 होते. आणि ही कट करायची, ही कट करून ही आता आपण
काय करते आता?
ही आता एवढं वाती करून घ्यायची आणि ही वाती आहे ना हळू काढायची. हे असं हळू वाती काढायचं प्लेटमधनं. ह्याच्यापेक्षा प्लेट तुम्ही मोठी घेऊ शकता, तुम्हाला किती अंदाज पडेल. हे असं ह्याच्यात घालून
गाठ मारून ठेवायचं.
हे असं गाठ मारायची.
म्हणजे हे 375चं एक आणि अजून एक 375चं एक, असं 750 दोन्ही मिळून.
हां, असं शिवरात्री वाती एक झालं. असं एक लावून आहे म्हणून अजून एक असले करायचे, म्हणजे 750 वाती होते.
ही महाशिवरात्रीची वाती झालेली आहे. शिवरात्री वाती करून झालेली आहे. आपण चांगला तुपामध्ये भिजवून देऊया. परवा दिवशी शिवरात्री आहे. ही 375, ही 375, 750 वाती आहे. घरचं साय काढून ताजी तूप मात्र करून वाती भिजवायची. हा तूप गाळून घेऊया, म्हणजे कसं घशी त्याच्यात पडू नये म्हणून तूप गाळून घ्यायचे. तूप गाळून घेतलेले आहे, घरचे तूप आहे. आणि ही तूप त्याच्यात थोडं थोडं वतून भिजवायचं चांगलं.
किती तुपात भिजवायला लागतं एवढं?
तूप लागेल तेवढं, फार काही लागत नाही, पण चांगलं भिजायला पाहिजे, कोरडी राहू नये. झालं, हे चांगलं भिजलेले. आता ते असंच वाती लावू नये. दोन्हीकडचं हळद आणि कुंकू असं लावायची आणि थोडे अक्षत ठेवायचं. मग महादेवासमोर लावायचं, नमस्कार करायचं. शिवरात्री आहे परवा दिवशी 15 तारखेला. मग त्या दिवशी संध्याकाळी महादेवाच्या देवळात जाऊन ही वाती लावा, 6च्या पुढं लावा, om namah shivay असं म्हणून ठेवून द्यावं. ही फुलवाती, हे असं फुलवाती करायचं. ही समई वाती असं करून ही समई वाती. आणि अजून एक प्रकारची वाती म्हणजे त्रिपुरारती वाती. त्रिपुरा पौर्णिमेला ही वाती लावतात. हा त्रिपुरारती म्हणजे आपण 3 बोटांनी करायची, 3 बोटांनी ही त्रिपुरारी वाती झाली. ही शिवरात्री वाती, ही फुलवाती, ही त्रिपुरारी वाती, ही समई वाती. 4 प्रकारची वाती आहे.